आज दहा महिन्यांनंतर जिल्ह्यामध्ये शाळेची घंटा वाजली खरी, पण शाळा सुरू झाल्यानंतर विद्यार्थ्यांचा फारसा प्रतिसाद मिळाला नाही. शाळा सुरू झाल्या, परंतु प्रत्यक्षात विद्यार्थ्यांची उपस्थिती कमी होती. जिल्ह्यामध्ये सर्वसाधारण पंधराशे शाळा सुरू झाल्याची माहिती शिक्षण विभागाच्या वतीनं देण्यात आली, परंतु विद्यार्थ्यांची संख्या ही अत्यल्प असल्याचं शिक्षण विभागानं सांगितलंय. जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जिल्ह्यातील शाळा सुरू व्हाव्या यासाठी यापूर्वी देखील प्रयत्न करण्यात आले होते, परंतु त्याला यश आलं नव्हतं. बावीस नोव्हेंबरपासून या शाळा सुरू होण्याची तयारी जिल्हा प्रशासनानं केली होती, परंतु शिक्षक आणि पालकांच्या वाढत्या विरोधामुळे नववी ते बारावी पर्यंतच्या शाळा आणि महाविद्यालये सुरू होऊ शकले नाहीत. यानंतर जिल्हा प्रशासनानं काही काळ थांबून परत या शाळा आज चार जानेवारीपासून म्हणजेच आजपासून सुरू करण्याचा निर्णय घेतला होता. त्याप्रमाणे मनपा क्षेत्रात दोनशे सहा शाळा आजपासून सुरू झाल्या आहेत, तर जिल्ह्यामध्ये तेराशे चोवीस शाळा आजपासून सुरू झाल्या आहेत. त्यामध्ये नववी ते दहावीच्या आठशे सत्तर आणि अकरावी बारावीच्या एकशे सतरा आणि नववी ते बारावी तीनशे तीस शाळा आणि महाविद्यालय आजपासून सुरू झाल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे. आतापर्यंत जिल्ह्यातील पंच्याहत्तर टक्के शिक्षकांची कोरोना चाचणी करण्यात आली आहे, तर जिल्ह्यातील तीस टक्के पालकांनी लेखी पत्र शाळा व्यवस्थापनाकडे दिलेलं आहे. मागील आठवड्यामध्ये जिल्ह्यातील सर्व शाळांची स्वच्छता मोहीम शिक्षण विभागाकडून राबवण्यात आली होती. या सर्व शाळा स्वच्छ आणि निर्जंतुकीकरण करून या शाळा स्वच्छ करण्यात आल्या. शिक्षण विभागाने ठरवून दिलेल्या नियमांप्रमाणे एका वर्गात विद्यार्थी असतील तर एका दिवशी वीस विद्यार्थी तर दुसऱ्या दिवशी वीस विद्यार्थी याप्रमाणे विद्यार्थ्यांना शिकवले जाणार आहे.
नमस्कार. कोविड एकोणावीसच्या पार्श्वभूमीवरती मार्चपासून आजतागायत Nashik जिल्ह्यातील सर्व शाळा बंद होत्या. आज शाळेचा पहिला दिवस, शाळा सुरू झालेल्या आहेत. शासनाने दिलेल्या सगळ्या नियमानुसार आम्ही शाळेमध्ये व्यवस्था केलेली आहे. विद्यार्थ्यांना शाळेच्या मध्ये बोलवताना वर्ग नववी ते बारावी आम्ही हे वीस वीस मिनिटाच्या अंतराने बोलवलेले आहेत. त्यामुळे शाळेत गर्दी होत नाही आहे. विद्यार्थी पण टप्प्याटप्प्याने जे येत आहेत त्यांचं थर्मल स्कॅनिंग आम्ही इथं करतो आहोत, त्यांचं हाताचं सॅनिटायझेशन इथं करतो आहोत आणि मग मुलं वर्गात जात आहेत. वर्गात पण आम्ही त्या ठिकाणी त्यांची बसण्याची व्यवस्था एका बेंचवरती एक मुलगा, तीही नागमोडी पद्धतीने केलेली आहे. त्याचबरोबर सॅनिटायझर आम्ही सगळ्या विंगमध्ये ठेवलेले आहेत. मुलांना स्वतःचं साहित्य स्वतःला आणायच्या सगळ्या सूचना केलेल्या आहेत आणि ही सर्व मुलं पालकांच्या संमतीपत्राने या ठिकाणी शाळेत आलेली आहे. आणि आम्हाला सुद्धा खूप चुकल्या चुकल्यासारखं जे वाटत होतं की प्रत्यक्ष समोर मुलं आणि अध्यापन यातून जो मिळणारा आनंद आम्हा सर्व शिक्षकांना होता तो निश्चितच आम्हाला आजपासून मिळणार आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाचे खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, मी वैष्णवी संजय दोडे. मी इयत्ता नववी सेमीत शिकत असून डे केअर सेंटर शाळेत शिकत आहे. आज आमचा शाळेचा पहिला दिवस आहे. मला शाळेत येताना खूप आनंद झाला, कारण की जी जे दप्तर आमचं नऊ महिन्यापासून कोपऱ्यात पडलेलं होतं ते आज आम्ही त्याच्याकडे लक्ष दिलं आणि अ, सर्व कोविड नाईन्टीनचे नियम पाळून आम्ही सुरक्षितपणे शाळेत आलो आणि शाळेत आल्यानंतर आम्ही अ, सर्व रूल्स फॉलो करण्याचा पूर्ण प्रयत्न करू आणि सुरक्षितपणे रोज नियमित शाळेत येत आहो येऊ आणि अ, शा शासनाने शाळा सुरू केल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव प्रगती प्रवीण शिरोडे. मी डे केअर सेंटर शाळेत इयत्ता नववीमध्ये शिकत आहे. जागतिक स्तरावरील कोविड नाईन्टीनच्या संसर्गामुळे जवळपास नऊ महिने शाळा बंद होती. त्यानंतर आज आमच्या शाळेचा पहिला दिवस. आम्हाला अत्यंत आनंद होत आहे, कारण की जी आपल्याला शिक्षणाची जी आवड आहे, जो आनंद आहे, तो आपल्याला ऑनलाईन याच्यात मिळत नाही. पण तो आपण ऑफलाईन पद्धतीने घेतल्यावर आपल्याला तो चांगल्या प्रकारे मिळतो. त्यामुळे आम्हाला अत्यंत आनंद होत आहे. व शाळेत आल्याबरोबर आम्ही आमचे पहिले टेम्परेचर चेकिंग झाले व सॅनिटायझर लावून आम्ही लाईनीत वर्गांमध्ये गेलो व वर्गातही आम्हाला एका बेंचवर एक जण बसवण्यात आले व तेही नागमो नागमोडी पद्धतीमध्ये बसवण्यात आले. व आम्ही आम्हाला जे रूल्स दिले आहे ते फॉलो करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करत आहोत व शाळेनेही पूर्णपणे त्याचा प्रयत्न केलेला आहे.
उपस्थित होते. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट कमलाकर तिवडे, सातपूर.